राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल मोहिनीज कॉर्नरमध्ये. आज नवीन एक उखाण्यांचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सर्व कार्यात पाठीराखा विघ्नहर्ता श्री गणेश, सर्व कार्यात पाठीराखा विघ्नहर्ता श्री गणेश, राव हेच माझ्या जीवनाचे परमेश. असंख्य तारे नभात पाहावेत निरखून, असंख्य तारे नभात पाहावेत निरखून, रावांसारखी पती वडिलांनी दिले पारखून. मुंबई आहे सर्वांच्या स्वप्नातील नगरी, मुंबई आहे सर्वांच्या स्वप्नातील नगरी, मी सुखी आहे कारण राव पडले माझ्या पदरी. हाताने करावेत काम मुखाने बोलावे राम, हाताने करावेत काम मुखाने बोलावे राम, रावांचे चरण हेच माझे चार धाम. चांगले पुस्तक आहे माणसांचे मित्र, चांगले पुस्तक आहे माणसांचे मित्र, रावांच्या सहवासात रंगवते संसाराचे चित्र. मोगऱ्याचा सुगंध घेताना मी झाले मुग्ध, मोगऱ्याचा सुगंध घेताना मी झाले मुग्ध, रावांचं नाव घ्यायचा मला लागला छंद. माहेर सोडून येताना डोळ्यात होते आसू, माहेर सोडून येताना डोळ्यात होते आसू, रावांच्या प्रेमळ संसारात ओठावर असते हसू. सासू सासऱ्यांनी एक काम केले पुण्याचे, सासू सासऱ्यांनी एक काम केले पुण्याचे, रावांना दान दिले मला जन्माचे. स्वातंत्र्याच्या होमकुंडात वीरांनी घेतली उडी, स्वातंत्र्याच्या होमकुंडात वीरांनी घेतली उडी, रावांच्या नावाने घालते गळ्यात मंगळसूत्राची जोडी.
गार गार माठामध्ये पाणी ताजे ताजे, गार गार माठामध्ये पाणी ताजे ताजे, राव झाले माझ्या मनाचे राजे. आनंदाच्या लाटांनी भरते मानस सरोवर, आनंदाच्या लाटांनी भरते मानस सरोवर, सुखी संसाराचा प्रवास रावांच्या बरोबर. काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
स्वाती नक्षत्रातील थेंबाचे शिंपल्यात होतात मोती.
स्वाती नक्षत्रातील थेंबाचे शिंपल्यात होते मोती.
स्वाती नक्षत्रातील थेंबाचे शिंपल्यात होतात मोती.
स्वाती नक्षत्रातील थेंबाचे शिंपल्यात होतात मोती.
रावांसारखे पती मिळाले, परमेश्वराचे आभार मानू किती.
रावांसारखे पती मिळाले, परमेश्वराचे भाग्य मानू किती.